चला, आंबोटकर शंकर पळण्याकरता खाली निघाला बघा. चला, नागेश म्हात्रे, टाकेदेवी प्रसन्न नागेश म्हात्रे, वयाल भगवान हरिभाऊ पाटील लोप यांची गाडी खाली चालली बघा, पाहिजे हो.
गाड्या सुटल्या. पुन्हा एकदा लक्ष द्या, बिंदोरची सुंदर अशी गाडी पळते. इकडं राणा पळतोय, तिकडे बघा प्रधान पळतोय, प्रधान सोबत सम्राट. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, निर्वाद वर्चस्व बघा प्रधान आणि सम्राटचं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे. धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली. आकाश संभाजी खरे उकुरुल, कल्पेश मशे उकुलकरांचा सम्राट पळाला. सम्राट सोबत पळाला स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणेगावकरांचा प्रधान. सुंदर गाडी पाहिली बघा. बिंजोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन. बघा, डाव्या साईडून आले सुंदर बुंडा ग्रुप चिंचवली गोवे साईड डावी. दोन बादल्या 21,000 रक्कम त्या बिंजोरीत. बिंजोड बिंजोड सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे साईड डावी. दोन बादल्या 21,000 रक्कम त्या बिंजोड त्यांना मैदानात जोर पाहिजे. आणि ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मशने शेलू साईड उजवी. दोन बादल्या.